कृषी कॉलनी परिसरातून खंजीर रिक्षा आणि चोरीच्या सिमेंटसह दोघांना देवपूर पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे शहरातील देवपूर भागातील कृषी कॉलनीतील मोकळ्या पटांगणात घातक शस्त्र खंजीरसह दोघांना देवपूर पोलिसांनी शिताफीने जेरबंद केले. चौकशीत दोघांनी सिमेंट गोण्याची चोरीचीही कबुली दिल्याने गुन्ह्याची उकल झाली आहे. देवपूर पोलीस ठाण्याचे पी आय धनंजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे बुधवारी रोजी रात्री ही कारवाई करण्यात आली. अविनाश सुरेश माने वय चोवीस राहणार दगडी चाळ स्टेशन रोड धुळे व हितेश प्रवीण चौधरी वय पंचवीस राहणार मनमाड जिन पाण्याचे टाकी मागे धुळे अशी दोघांची नाव आहेत. पोलीस आल्याचे पाहून पळून जात असताना पोलीस पथकाने त्यांना पकडून ताब्यात घेतले. अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे लोखंडी धातूची धारदार खंजीर मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले. दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दोघांची चौकशी केली असता त्यांनी यापूर्वी दिनांक अकरा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास देवपूर भागातील रसराज हॉटेलच्या पाठीमागे राममंदिरासमोरून त्यांच्या ताब्यातील एम एच अठरा एन सात सहा दोन तीन या क्रमांकाच्या रिक्षेत सिमेंटच्या दहा गोण्या भरून चोरी केल्या. तसेच रिक्षा प्रभात नगरातील मनपा दवाखान्याच्या बाजूला अंधारात लावून तेथून पळून गेल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस ठाण्याचे P I Dhananjay Patil, P S I Rajesh Indve, Asru Milind Sonawane, police head constable Pankaj Chavan, Mahendra Bhane, Mitesh Shinde, police constable Rahul Gunjal, Saurabh Kute यांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल अ, दिनांक तेवीस चार चोवीस रोजी एकविरा अ, माता यात्रा उत्सव चालू आहे देवपूर अ, पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. अ, तेथील गुप्त बातमीदाराने आम्हाला माहिती दिली की दोन लोक चाकू बाळगून अ, फिरत आहेत. तर आमच्या डी बी पथकाच्या अ, टीमने त्याचा शोध घेतला, ते इसम मिळून आले. अ, त्यांच्याकडे एक धारदार चाकू मिळून आलेला आहे आणि ते रेकॉर्डवरचे सराईत गुन्हेगार आहेत. तर त्यांना त्या गुन्ह्या अ, त्याबद्दल आम्ही गुन्हा दाखल केला आर्म ॲक्टप्रमाणे आणि त्याच्यामध्ये तपासादरम्यान त्या आरोपींनी कबुली दिली की अ, साधारण अकरा चार चोवीस रोजी त्यांनी एक अ, रिक्षाचा वापर करून काही दहा गोणी सिमेंट इतकं अ, चोरी केली होती आणि त्यांचा पाठलाग होत असल्याचे पाहून ती रिक्षा सोडून ते पळून गेले होते. तर ती रिक्षाही देखील आम्हाला व्यवहारास अ, मिळालेली होती. तर एका गुन्ह्यामध्ये आमचे दोन गुन्हे ओपन झालेले आहे. येथील आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांना आर्म ॲक्टमध्ये आम्ही अटक करण्यात आलेली आहे आणि अ, अशा प्रकारे एक सिमेंटच्या गोण्यांचा गुन्हा पण उघड झालेला आहे. याबाबत अधिक तपास चालू चालू आहे.